नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
नमस्कार. आवाज. सर्व पत्रकारांना माझा नमस्कार. मी योगेश भागवतकर, VNIT armour सिक्युरिटीमध्ये 1/10/2020मध्ये जॉईन झालो आहे. सिक्युरिटीमध्ये तिथे जॉईन होताना आशिष पांडे यांनी आमचा इंटरव्ह्यू घेतला होता. त्यावेळेस त्यांनी आमचे स्वतः HDFC बँकेवाल्यांना ऑफिसमध्ये बोलवून अकाउंट खोलले होते. त्या अकाउंटचे ATM, chequebook, passbook हे सर्व त्यांनी स्वतःजवळ ठेवले होते 4 वर्षा अगोदर. आणि त्यावेळेस फक्त आमचा मोबाईल नंबर लिंक होता, बाकी ATM, passbook, chequebook संपूर्ण आशिष पांडे यांच्या ऑफिसमध्ये जमा होते. आमच्या गार्ड लोकांचे जेव्हा पेमेंट व्हायचे त्यावेळेस आशिष पांडे हे स्वतः त्यांच्या इथं एक साखर तिवारी म्हणून ऑफिसमध्ये काम करणारा व्यक्ती आहे आणि काही विश्वासू गार्ड होते त्यांचे, ते सर्व स्वतः आमच्या ATMमधून पैसे काढायचे आणि आमच्या अकाउंटमध्ये जे पेमेंट यायचे त्याच्या अर्ध्यापेक्षा कमी पेमेंट आम्हाला देत होते. आमच्या अकाउंटमध्ये जो मेसेज यायचा आमचा मोबाईलवर तो 23,000चा यायचा, परंतु आमच्या हाती जो पेमेंट बाय हँड द्यायचे ते 10,000, कोणाला 11,000, कोणाला 12,000. 4 वर्ष होऊन सुद्धा अजून बी आमचे ATM आम्हाला मिळाले नाही आहे. त्यानंतर VNITमध्ये लोक जॉब करत असताना आमचे एका ठिकाणी जॉब राहायचा नाही, कधी गेटवर, कधी इन्स्टिट्यूट, कधी हॉस्टेल, ते म्हणे तिथे जावं लागे. VNITमध्ये 26 दिवसाचा पेमेंट हा 23,000 येतो 8 घंट्याचा, परंतु आशिष पांडे हे आर्मर सिक्युरिटीचे मध्यस्थ होते, हे आमच्याकडून पूर्ण महिन्यात 30 दिवस, पूर्ण महिना म्हणजे 30 दिवस करून घ्यायचे. याच्यानंतर गार्ड लोक कमी असले की त्या दिवशी आमची डबल ड्युटी म्हणजे OT लावत होते. त्या OTचा सुद्धा पैसा आम्हाला मिळत नव्हते. म्हणजे 30 दिवस पूर्ण महिना प्लस 5 ते 6 दिवस OT, असे एकंदरीत 35 ते 40 दिवसाचा पेमेंट ते आम्हाला फक्त 12, 13, कोणाला 10 याप्रमाणे देत होते. त्यानंतर जे ड्युट्या VNITचे जे डायरेक्टर आहे, ह्या डायरेक्टरकडे काही जण गार्डनी कंप्लेंट केली आहे. VNITचे डायरेक्टर पडोरे सर यांचा डायरेक्ट आशिष पांडे यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे जे जे गार्ड त्यांचे आशिष पांडे सरांची कंप्लेंट करण्याकरिता डायरेक्टरकडे गेले होते, त्या संपूर्ण गार्डला आशिष पांडे यांनी ताबडतोब VNIT सुरक्षा अधिकाऱ्याकडून काढून टाकले. त्याच्यानंतर पडोरे सर आता 2 महिन्या अगोदर त्यांच्या पोस्टवरून अलग झाले आहे, रिटायर झाले आहे. त्यानंतर 2 महिन्या अगोदर नवीन डायरेक्टर आले आहे. त्या नवीन डायरेक्टर आल्यामुळे आम्ही 30 लोकांनी त्या डायरेक्टर सरांकडे कंप्लेंट केली की आमचा पेमेंट 23,000 असून सुद्धा आशिष पांडे आम्हाला फक्त कोणाला 10, कोणाला 11, कोणाला 12,000 देत आहे आणि ते बी 26 दिवसाच्या जागी 35-40 ड्युट्या करून घेत आहे. तर नवीन डायरेक्टरनी आमची कंप्लेंट ऐकून घेतली व त्यांनी कारवाई करण्यास आम्हाला सांगितलं आहे की आम्ही तुमच्याकडून कारवाई करून घेऊ त्यांच्याकडे. परंतु आशिष पांडे यांना जेव्हा ही गोष्ट माहीत पडली की 30 गार्ड लोक गेले डायरेक्टरकडे, त्यांनी ही कंप्लेंट केली, तर त्यावेळी त्यांनी ह्या 30 गार्डला छोट्या छोट्या कारणावरून लेटर देऊन काही जणांना लेटर न देता सुद्धा ड्युटीवरून काढून घेतलं, त्यांना घरी बसवलं आहे. हे सर्व 30 गार्ड इथं आले आहे. याच्यानंतर जे गार्ड युनियन किंवा अशा कोणत्याही पद्धतीनं काही करत असेल तर त्यांच्याकडून ते रायटिंगमध्ये लिहून घेत आहे की आमचा कोणत्याही युनियनचे आम्ही अटॅचमेंट नाही आहे किंवा आम्ही कोणतेही कागदी किंवा कोणतीही कंप्लेंट करणार नाही, असे त्यांच्याकडून लिहून घेत आहे. यावेळेस 8 घंट्याची ड्युटी झाल्यानंतर सुद्धा आशिष पांडे ज्यांना इलेक्ट्रिकचं काम येते असे गार्ड, काही जणांना प्लंबिंगचं काम येते, काही आचार्याचं खाना बनवण्याचं काम येते, अशा गार्डला 8 घंटे ड्युटी केल्यानंतर स्वतःच्या घरी बोलवतात. त्यांच्याकडून ते काम, इलेक्ट्रिकचं काम असेल तर जो बोलता इलेक्ट्रिकचं काम येते अशा सुरक्षा गार्डला घरी बोलवायचं, त्याच्याकडून ते काम करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याला खाना बनवता येते, छोटे मोठे प्रोग्राम राहिले तर त्याच गार्डला बोलवायचं आणि ते बी बिना एकही पैसा न देता. तो 8 घंटे ड्युटी केली बस, त्याचा पैसा तुला मिळणार, याच्या व्यतिरिक्त काही मिळणार नाही, तुम्हाला हे काम करावेच लागेल. त्यांनी आता 9 एकर शेती मोंढा या ठिकाणी घेतली आहे. तिथे फार्म हाऊस बांधला आहे. फार्म हाऊस बांधण्याकरिता इलेक्ट्रिकचे काम करिता मला स्वतः बोलवलं होतं. मी तिथे कंटिन्यू 2 हप्ते काम केले, पूर्ण इलेक्ट्रिकची वायरिंग करून दिली आहे. त्या मोबदल्यात त्यांनी मला एकही रुपया दिला नाही आहे. इतकंच नाही तर त्यांच्या घरासमोर वर्धा रोड इथे गणपती मूर्ती स्थापित करतात ते. त्या गणपतीची मूर्ती जे मेन रोडवर मंडप टाकून बसवतात त्यावेळी ते संपूर्ण गार्ड तिथे आले पाहिजे अशी त्यांची जबरदस्ती असते.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.